bachhukadu यांच्या सातबारा कोरा पदयात्रेला शेतकऱ्यांचे समर्थन. शेतकऱ्याने लावले चक्क शेतात भाजपचे झेंडे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी bachhukadu यांच्या सातबारा कोरा पदयात्रेला wasim येथील शेतकऱ्यांचे समर्थन मिळाले आहे. wasim जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील sukli गावात शेतकऱ्यांनी आपल्या शेतात चक्क भाजपचे झेंडे लावून शासनाचे निषेध केले आहे व bachhukadu यांच्या सातबारा कोरा पदयात्रेला समर्थन दिले आहे. शेतात भाजपचे झेंडे लावून शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध केला आहे. हिंदू शेतकरी म्हणून सरकारला एकतर गांजा अफूचे पीक नाही तर पक्षाचे झेंडे अशी शेतात बॅनरबाजी करून शेतकऱ्याने शासनाला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला बाजारभाव देण्याची मागणी या सातबारा कोरा पदयात्रेच्या माध्यमाने शासनाला केली आहे. Loktrishul news, Washim.
लावण्यात आलेले आहेत, कसं पाहता?
केंद्रात सरकार, राज्यात सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं घरावर झेंडे भाजपचे आता शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय. नाहीतरी शेती पेरून काही फायदा नाही. तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे तर का पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. 3400 रुपयात आमची सोयाबीन गेली, 4 क्विंटल पिकली, 4 त्रिक 12,000, ते 500 500 पकडले तर 4 पंचे 20, 12 आणि 13 आम्ही पाहतोय 15,000चं सोयाबीन आलं एका एकरामध्ये, आणि एका एकरात 80,000चा खर्च आला. मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं. म्हणजे आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना, आता कमळ लागले का घेऊन घेता तुम्ही.
Like, comment and subscribe.